नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत श्रीवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर बटाट्यांची आवकही आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते. तर आणखी कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात का हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोज पाहायला मिळतील. कलर गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहेत साधारणतः ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर लाल डचगुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते स- पन्नास ते साठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. जिप्सोफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साठ ते सत्तर रुपयापासून देखील जिप्सोफिलाचे दर पाहायला मिळतात. पिंगडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंगडीसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते साधारणतः दहा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. आवक जास्त पाहायला मिळते. त्याचबरोबर तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर तुकडा गुलाबसाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः लाल झेंडूसाठी पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील पिवळ्या झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक थोडीशी आज स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु दरांमध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आस्टरच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पन्नास रुपयापासून ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर आस्टरसाठी पाहायला मिळतो. गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडीसाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात.
डबल स्टिक उलछडीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक उलछडीसाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जरबेराची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आग्रा बटाट्यांची गाड्यांची आवक साधारणतः सोळा ते अठरा गाड्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला थोडेफार कमी पाहायला मिळतात. चा- चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर आग्रा बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर चांगले माल जे ते सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः चौदा रुपयापासून देखील आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर ग्राहकांची वर्दळ जी आहे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. तर दोन ते तीन दिवसापासून बटाट्यांचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर आवक पाहिलं तर मार्केटमध्ये स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु ग्राहकांची वर्दळ जे आहे ते कमी असल्यामुळे दर जे आहे ते साधारणतः एक दोन रुपयांनी कमी असलेले पाहायला मिळतात. कांद्याची आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे ते साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये चौदा, तर हलके माल जे ते साधारणतः दहा ते अकरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. सरासरी साधारणतः दहा ते तेरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला सरासरी कांद्यांचे दर पाहायला मिळते. एका दुसऱ्या बक्कलसाठी साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर आपल्याला पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, तर लहान साईजमध्ये कांद्यासाठी साधारणतः पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता, तर लहान कांद्याचे जे दर ह्या आपल्याला साधारणतः पाच ते सहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. तर कांद्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर चौदा रुपयाच्या दरम्यान कांद्यांचे दर आपल्याला बरेच दिवसापासून पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर कालपासून टोमॅटोच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. त्या हलके माल जे आहेत साधारणतः सुधारणा झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक थोडीशी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला टोमॅटोच्या दरावरती आज पाहायला मिळते. पुन्हा एकदा टोमॅटोमध्ये वाढ होताना पाहायला मिळते. बीन्सची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. तर आवक थोडीशी वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण बीन्ससाठी पाहायला मिळते.
कैरीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तोतापुरी कैरीसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः चौदा ते बा पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. चवळीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चवळीसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे आहे ते साधारणतः दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर शेवग्याच्या शेंगासाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीसाठी देखील आपल्याला वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सत्तर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. गावरान गवारची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गावरान गवारासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील गावरान गवाराचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आवक थोडीशी कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळते. कारल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पंचवीस रुपयापासून देखील कारल्यांचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापासून देखील पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः सहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळते.
डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः चार ते पाच रुपयापासून देखील डांगरचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. तर हलके माल येते साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण जळगाव वांग्यासाठी पाहायला मिळते. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. कोबीची चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः पाच रुपयापासून देखील कोबीचे दर पाहायला मिळतात. पालकची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः सात रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. मेथीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. ज्वाला मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः अठरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः चौदा ते पंधरा रुपयापासून देखील हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये सुकवांसाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. चिक्कूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये चिक्कूसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला चिक्कूचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील पपईचे दर पाहायला मिळतात.
खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल येते साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील खरबूजचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजचे दर जे आहे ते साधारणतः बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. कलिंगडची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते अकरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते बावीस ते तेवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे साधारणतः दहा रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबचे दर जे ते स सध्या तरी कमी पाहायला मिळतात. बरेच दिवसापासून दरामध्ये आपल्याला घसरण होताना पाहायला मिळते. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला मिळते.